नमस्कार मैत्रिणींनो, नीलम रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आपल्या रोजच्या वापरातील गहूपासून स्वादिष्ट, चविष्ट आणि पौष्टिक अशी खीर बनवणार आहोत. त्यासाठी मी एक दीड तासापूर्वी स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि जसेच्या तसेच ह्या चाळणीमध्ये ठेवून दिलेले होते. चाळणीमध्येच एक दीड तासानंतर अशा प्रकारे गहू आपले वाळून तयार झालेले आहेत. हे गहू आपल्याला खूप जास्त वाळवायचे नाहीत, फक्त त्याच्यातील ओलसरपणा कमी झाला पाहिजे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे गहू घेऊन आपल्याला ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे गहू घेऊन आपल्याला हे दळून घ्यायचे आहेत. ते आपल्याला खूप जास्त जाडसरही नाही आणि खूप बारीकही नाही अशा प्रकारे दळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात या मिश्रणामध्ये गव्हाची वरची साल म्हणजे कोंडासुद्धा चांगला निघून गेलेला आहे. आता हे दळून घेतलेले गहू एका सुपामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच सुपामध्ये पाच ते दहा मिनिटांसाठी पसरवून द्यायचे आहेत. थोडेसे हातात घेतल्यानंतर कळते की त्यांना ओलसरपणा आहे. थोडेसे पाच मिनिटं सुकून घेतले की त्याच्यातील कोंडा हा सहजपणे मोकळा होईल. तुम्ही बघू शकतात पाच ते दहा मिनिटांनंतर मी सुपानेच हे दळून घेतलेले गहू स्वच्छ करून घेतलेले आहेत. एका गव्हाचे जेमतेम सात ते आठ तुकडे होतील अशा प्रकारचे आपण जाडसर असे मिश्रण दळून घेतलेले आहे. जर आपण हे गहू जास्त बारीक दळून घेतले तर ते खीर बनवताना भांड्याच्या तळाशी चिकटतात. दुसऱ्या बाजूला मी एका छोट्याशा सुपामध्ये गव्हातील कोंडासुद्धा बाजूला करून घेतलेला आहे. ज्या गव्हाचे बारीक पीठ झालेले होते ते सुद्धा आपण ह्या कोंड्यामध्येच काढून घेतलेले आहे. आता खीर बनवण्यासाठी दळून घेतलेले गहूसुद्धा मी दोन तर तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये जो उरलेला शिल्लक बारीक कोंडा असतो तो सुद्धा निघून जातो. अशा प्रकारे गहू जर दळून घेतले तर आपली खीर ही स्वच्छ पांढरी शुभ्र तयार होते. हे गहू धुवून झाल्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये टाकून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बारीक करून घेतलेले गहू बुडतील एवढेच पाणी आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. खीर शिजायला खूप जास्त पाणी लागत नाही. आपण जेवढे पाणी टाकले होते त्यामध्येच ही खीर अगदी मऊसूद अशी शिजवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर कोंडा चांगला निघून गेल्यामुळे दिसायला सुद्धा पांढरे शुभ्र खीर दिसत आहे. दुसऱ्या बाजूला एक वाटी साखर, ड्रायफ्रूट्स, सुंठ वेलची पूड, अर्धी वाटे खोबरे, खोबरेही मी बारीक दळून घेतलेले आहे आणि थोडेसे भाजूनसुद्धा घेतलेले आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला खीर बनवायची आहे त्या भांड्यामध्ये कुकरमधून आपल्याला आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला खीर बनवायची आहे त्या भांड्याच्या तळाशी थोडेसे तूप टाकून कुकरमध्ये शिजवून घेतलेली खीर टाकून घ्यायची आहे.
आणि गॅसच्या अगदी मंद आचेवर दहा ते पंधरा मिनिटांसाठी दूध टाकून उकळून घ्यायची आहे. आता तुम्हाला जेवढे गोड आवडत असेल तेवढे साखरेचे प्रमाण घेऊन साखर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट्स, अर्धा चमच सुंठ वेलची पूड टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. थोडीशी सुंठ आणि वेलची पूड एकत्र मिक्स केल्यामुळे ही खीर आपली अजूनच चविष्ट होणार आहे. गोडाचा पदार्थ अजूनच चविष्ट होण्यासाठी आपल्याला चवीपुरते थोडेसे मीठसुद्धा वापरायचे आहे. गव्हाला चिकटपणा जास्त असतो, त्याच्यामुळे आपल्याला खीर बनवताना एका मोठ्या चमच्याच्या साहाय्याने सारखे हलवत राहायचे आहे, नाहीतर खीर ही भांड्याच्या तळाशी चिकटते आणि सर्व खिरीचा स्वाद बिघडतो. आता खिरीमध्ये साखरसुद्धा विरघळून गेलेली आहे आणि छानपैकी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागेल तेवढे दुधाचे प्रमाण वापरायचे आहे. खूप जास्त घट्टही होणार नाही आणि पातळही होणार नाही अशा प्रकारे आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. दूध टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला मंद आचेवर दहा मिनिटांसाठी उकळू द्यायची आहे. त्यानंतर भाजून घेतलेले खोबरे टाकून आपल्याला दहा मिनिटांसाठी मंद आचेवर ही खीर उकळायला ठेवायची आहे. एक पावशेर गव्हापासून मी सात ते आठ जणांना पुरेल एवढी खीर बनवलेली आहे. दुधाचा वापर केल्यानंतर पाच मिनिटांमध्ये आपली खीर उकळायला लागलेली आहे. लक्षात असू द्या, खीर भांड्याच्या तळाशी चिकटायला नको म्हणून आपल्याला सारखी हलवत राहायची आहे. दहा मिनिटांनंतर घट्टसर अशी आपली खीर तयार झालेली आहे. खीर गार झाली की ती अजूनच घट्ट होते, त्याच्यामुळे आपल्याला जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशा प्रकारे खीर बनवायची आहे. आता ही खीर मी खाण्यासाठी एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. ह्या खिरीचा अजूनच स्वाद वाढवण्यासाठी आपल्याला गावरान साजूक तुपाचा वापर करायचा आहे. तूप वापरल्यानंतर तर ही खीर अजूनच अप्रतिम अशी बनते, त्यामुळे खीर खाताना तुपाचा भरपूर वापर करायचा आहे. तुमच्या भागात ह्या गव्हाच्या खिरीला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि त्याचबरोबर खीर ट्राय करून कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता बघितल्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार, तसेच सर्वांचे खूप धन्यवाद.